आहेत. बघू शकता इथे 2 किलो उडीद डाळ घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक किलो मूग डाळाचा वापर केलेला आहे. अशा पद्धतीने 3 किलोचे आपण उडदाचे papad तयार करणार आहोत. त्यासाठी छानपैकी बारीक दळून घ्यायचे आहे. त्यासाठी घरघंटीमध्ये शक्यतो टाकावे. बघू शकता किती बारीक मस्त की दळून आणलेलं आहे. आता आपण याला घेऊया, चाळून घ्यायचं आहे पूर्णपणे आणि शक्यतो घरघंटेमध्ये दळावं. बघू शकता काहीच कचरा निघालेला नाही आहे, काहीच लम्स नाही आहेत, पूर्णपणे बारीक दळलेलं आहे पीठ. आता आपण हे सर्व ना अशा मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत, ज्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये papad खार वगैरे टाकला की तो मिक्स करायला होईल. तर सगळ्याच्या ट्रान्सफर करून घेऊया. इथे बघा आता आपण 3 किलो papad करणार आहे. त्यासाठी ते 3 किलो papad खार वापरलेला आहे, तो पण रामबंधूचा, आणि तो 100 ग्रॅम आहे. आणि याच्यामागे पूर्णपणे व्हिडिओ कशी बनवावी पापडाची लिहिलेली आहे. आता आपण या papad खारला छानपैकी बारीक करून घेणार आहोत, कारण खूप ते जाड असतं. जर तुम्ही 1 किलो papad करत असाल तर 1 किलो 100 ग्रॅमची एक पुडी वापरायची आहे. जर 2 किलो करत असाल तर 2 पुड्या या papad मसाल्याच्या वापरायच्या आहेत. बघू शकता याच्यामध्ये किती जाड, हे किती जाड आहे, त्यामुळे ना याला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, ज्यामुळे काय होतं आपले पीठ लाटताना बरं पडतं. त्यातलं जे आहे बारीक ते आपण छानपैकी चाळणीने चाळून घेऊया. आणि बघू शकता ही बाकीचे जे वेलचीची किंवा काली मिरी जे आहे ते खूप जाड आहेत, त्या आपण मिक्सरला काढून घेऊया. अशा पद्धतीने तिन्ही पॅकेटचे आपल्याला मसाले छानपैकी चाळून घ्यायचे. त्यामधलं सगळे काही जाड कण ते पुन्हा आपण मिक्सरला वापरणार, मिक्सरमधून काढून घेणार आहोत, ज्यामुळे ना आपल्याला लाटायला त्रास होत नाही आणि पापडसुद्धा खूप असे सॉफ्ट बनतात आणि कुठेही कुठलाही लम्स राहत नाही, कडक राहत नाही जास्त. हळूहळू जे काही जाड कण राहिले त्याला आपण मिक्सरमधून छानपैकी बारीक करून घेऊया. बघू शकता हे जे आहेत ते बघा बऱ्यापैकी बारीक झालेले आहेत. आणि ना शक्यतो ह्याच्यात papad खार मसाला जर वापरला, ते papad मसाला जर वापरला ना तर आपले papad जे ते खूप कुरकुरीतसुद्धा बनतात. आणि यात मीठ टाकावं लागतं, थोडा थोडासा टाकलेला आहे, ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकला तरी चालेल. आता बघा या मोठ्या अशा भांड्यात घेतल्या कारणाने आपल्याला हे पूर्णपणे मिक्स करता येतं. यात कुठल्याही प्रकारचं मीठ वगैरे किंवा कुठलंही वेगळं काही टाकावं लागत नाही. या papad मसाल्यामध्ये सर्व काही इन्क्लूड असतं. आता हे छानपैकी आपण मिक्स करून घेणार आहोत पूर्णपणे. एक थोडं थोडं पीठ वापरण्याचे छानपैकी मळून तुम्ही papad करू शकता. आता हे जवळजवळ 3 किलोचे papad आहे. एक दिवशीला 1 किलोचे papad आरामात होऊन जातात आणि छानपैकी पंख्याखाली सुकतात सुद्धा. आता जवळजवळ 1 किलोचं मिश्रण आपण काढून घेतलं आहे आणि याला आता छानपैकी पाणी टाकून मिक्स करून मळून घेणार आहोत. तुम्ही थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला मिक्स करत जायचं आहे. ज्याप्रमाणे आपण एका कप चपात्यांचं पीठ मळतो त्याप्रमाणे आपल्याला हे मिळत जायचं आहे, थोडं थोडं पाणी ॲड करत.
आणि एकदमच जास्त पाणी ॲड नाही करायचं आहे, कारण की जर तुम्ही जास्त पाणी ॲड करायचं तर ते चिकट होईल आणि पातळ होऊन जाते, त्यामुळे पुन्हा papad आपले बिघडू शकतात. थोडंसं ज्याप्रमाणे पुऱ्यांना वगैरे करतो थोडंसं जाडसर असं कडक असंच मळायचं आहे. बघा एकदा आता पाणी टाकून झालेलं आहे. आता आपण छान मळत घ्यायचं राहायचं आहे. आता याच्यानंतर मळतच राहायचं, जेव्हा गरज वाटली तरच पाणी ॲड करायचं आहे. बघू शकता एकदम असं जाडसरच असा गोळा तयार केला आहे, याच्यात जास्त मळलेलं सुद्धा नाही. आता आपण ह्या गोळ्याला जरा बाजूला काढून ठेवूया आणि बाकी उरलेल्या पिठामध्ये पुन्हा थोडंसं पाणी ॲड करून त्याला मळून घेऊया. याच्यात काढून ठेवूया. आता जे उरलेलं पीठ आहे त्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करून त्याचा पुन्हा एक गोळा बनवून घेऊया. असं बनवायचं आहे जेणेकरून ते मळताना हात दुखत नाही आणि मळलेसुद्धा आपल्याला चांगले जातात. आपण दोन्ही मळून घेतलेले आहेत. आता आपण याला छानपैकी चेचून घेणार आहोत. तर चला चेचूया. अशा पद्धतीने पाटा आपण घेणार आहोत ज्याच्यामध्ये आपल्या ठेचायला बरं पडू शकतो. तर छानपैकी बघा असं बघा पहिले धुवून घ्यायचं आहे आणि पूर्ण पुसून घ्यायचं आहे, ओलं राहता अजिबात कामा नये. आणि त्याच पद्धतीने आपल्या वरवंट्याला सुद्धा छानपैकी पुसून घ्यायचं आहे, कुठेही ओला राहता कामा नये. थोडंसं पाणी तेल टाकून घ्यायचं आहे, सर्वीकडे पसरून घ्यायचं आहे. बघा असं सर्व पद्धतीने बघा तेलावरती ठेवायचं आहे, त्याच्यावरती पण सुद्धा तेल टाकायचं आहे आणि आपल्याला जेवढे होईल तेवढे शक्यतो तेलामध्ये चेचून घ्यायचं आहे. त्यानंतर वरवंटा आहे, वरवंट्याला सुद्धा तेल लावायचं आहे. आणि आता बघा हळूहळू हळू आपल्याला पूर्णपणे याला चेचत जायचं आहे. जोपर्यंत हा मऊ होत नाही तोपर्यंत पूर्णपणे चेचून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे अशा प्रकारे वरवंटा नसला, पाटा वरवंटा, तर तुम्ही गॅस म्हणजे किचन वाट्यावरती अशा मुसळीच्या साहाय्याने सुद्धा, जी प्रत्येकाच्या घरी असतेच, त्याच्याने सुद्धा तुम्ही करू शकता. त्याने सुद्धा फक्त एवढंच की थोडा वेळ जास्त लागतो, पण त्याच्याने सुद्धा होऊन जाते. तर अशा पद्धतीने आपल्याला सारखं तेल लावायचं आहे. सुखं अजिबात चेचायचं नाही. सुकं जर चेचाल तर ते पूर्णपणे चिकटून जाईल वरवंट्याला आणि मग ते निघणार नाही. असं चेचत जायचं आहे जोपर्यंत ते पूर्णपणे मऊ होत नाही. आणि पाट्याखाली शक्यतो असं काहीतरी कापड किंवा अशी प्लास्टिक पिशवी ठेवावी जेणेकरून आवाज होत नाही आणि छानपैकी चेचले जाते आणि त्यामुळे फरशीला कुठल्या प्रकारे त्राससुद्धा होत नाही. आणि बघा छानपैकी याला चेचायचं आहे. थोडं थोडं बघा सॉफ्ट व्हायला लागलेलं आहे, चिकटायला झालेलं बघू शकता. पण आरामात बघा ते चेचून चेचून आता सॉफ्ट झालेलं आहे बऱ्यापैकी. पूर्णपणे तेल लावायचं आहे. पूर्णपणे तेलकट दिसत असेल बट असं चेचताना पूर्णपणे तेल लावावं लागतं, नाहीतर बघू शकता तुम्ही खाली कशा प्रकारे चिकटायला लागलेलं आहे. जर तेल नाही लावलं तर ते पूर्णपणे चिकटून जाईल. आणि असं मध्ये मध्ये हलवत हलवत त्याला पूर्णपणे सर्व बाजूने चेचून घ्यायचं आहे, सॉफ्ट बनवायचं आहे.
बघा, बघू शकता हात पूर्ण दाबला जातं. असं पण पीठ झाल्यानंतर त्याला पूर्णपणे हाताच्या साहाय्याने मळून घ्यायचं आहे. पूर्णपणे आपलं चेचून झालेलं आहे आणि पीठ आता मऊसुद्धा झालं आहे. आणि याला चेचून छान अशा लांब लांब लळ्या करायच्या आहेत त्याच्या तयार. आणि बघू शकता पूर्णपणे जे काही तेल लावलं होतं ते पूर्णपणे त्या पिठाला ॲब्झॉर्ब झालेलं आहे, काहीच तेल वगैरे राहिलेलं नाही आहे. अशा लांब लांब लळ्या काढून घ्यायच्या त्याच्या तयार. बघा, अशा पद्धतीने पूर्णपणे लळी तयार करून घेतलेली आहे. छानपैकी अशा गोल लळ्या करून घेतलेल्या आहे. बघा, साईड तुम्ही छोटी मोठी करू शकता. आता आपण याला ना कापून घेणार आहोत आणि हे कापताना आपल्याला ना धाग्याचा वापर करायचा आहे. असा धागा घ्यायचा आहे, मध्ये ठेवायचा आहे आणि तुम्हाला जेवढ्या साईजचे पाहिजे तेवढ्या साईजचा कट करायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने कट करायचं आहे. अशा पद्धतीने सगळे हे कट करून घ्यायचे, जास्त मोठी साईज नाही ठेवायची, ज्यामुळे ना पुढे पापड तयार खूप मोठे होऊ शकतात. ही साईज शक्यतो होईल तेवढं मिनिमम ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. बघा, आता आपण असे सगळे तयार करून घेणार आहोत आणि एका डब्यात ठेवून द्यायचे. त्याला कुठली हवा पण लागता नाही. हवा जर लागले तर ते कडक होऊन जातील आणि पुन्हा लाटताना आपल्याला त्रास होतो. आता आपण याला याच्या डब्यात टाकून घेऊया. ना कडक होऊ नये म्हणून आपण याला थोडंसं ना तेल लावून ठेवणार आहोत, ज्यामुळे हे ना कडक होणार नाहीत. अशा पद्धतीने थोडंसं तेल लावून ठेवायचं, तेल टाकायचं, नरम राहतात. आणि पूर्णपणे हलवून घेऊया. झाकण ठेवून देऊया, ज्यामुळे ना त्याला वारा लागणार नाही. तर हव्या असंही घ्यायचं आहे, त्याला छानपैकी थोडंसं तेल लावायचं आहे आणि पोलून घ्यायचं याला म्हटलं जातं तेलामध्ये. त्याला म्हणजे पहिले लाटून घ्यायचं असतं बेसिक, ज्यामुळे ते छान नरम होतात. बघा, त्यानंतर याला पिठामध्ये लाटायचं. छानपैकी जे उडदाचं पीठ आहे ते थोडंसं ठेवायचं असतं. जर उडदाचं पीठ तुम्ही ठेवलं नसेल तर तुम्ही इथे तांदळाचं किंवा गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. तर बघा, शक्यतो गव्हाचंच वापरावं. आणि अशा पद्धतीने आपले जे papad आहे ते छानपैकी मीडियम आकारामध्ये लाटून घ्यायचे, जास्त मोठे नाही जास्त बारीक नाही. बघू शकता जर लाटल्यानंतर पूर्णपणे भाग दिसतो. अशा पद्धतीने लाटले म्हणजे आपले एकदम कुरकुरीत असे papad होतील. जेवढं होईल तेवढं पातळ लाटावे आणि पीठसुद्धा जास्त लावू नये, जेणेकरून ते पीठ पीठ दिसतं. बघू शकता अजिबात पीठ असं दिसत नाही याच्यावरती. आणि आपल्या जे papad मसाला टाकला आहे त्याचा आणि papad मसाला टाकला आहे ते बघा किती मस्त दिसतंय. आणि बघू शकता असं जास्त जाडही नाही का, किती मस्त papad झाला. आणि टाकताना तो सुकतसुद्धा या वरचीच बाजू अशाच टाकायचं. परफेक्ट बाजारासारखे लागतात. मी तर म्हणेल बाजारापेक्षा खूप छान लागतं जर घरी बनवलात तर. फक्त एवढंच की मेहनत करावी लागते. एकाच बाजूने अशाच पद्धतीने पहिले वरून सुकवून घ्यायचे आणि पंख्याखाली सुकतात सुद्धा. असे बऱ्यापैकी झाले करून की आपल्याला जायचं सुकत टाका. असं पैकी कागद प्लास्टिक घ्यायचं आहे किंवा तुम्ही साडीसुद्धा वापरू शकता.
बघा, थोडा वेळ टाकून झाल्यावरती बघा असे व्हायला लागतात, जर जास्त पंखा वगैरे फास्ट असेल तर. त्यामुळे जर तुम्ही जास्त सुकवाल तर बघू शकता हे काही काही खोरे झालेले आहेत. हे बघा, ज्याला हवा जास्त लागली आहे, इकडच्या साईडला पंख्यामुळे हवा जास्त लागली, त्यामुळे बघा खोरे झालेत. त्यामुळे हे खोरे व्हायच्या आधीच इथे बघा हे बऱ्यापैकी पूर्णपणे सुकलेले आहेत. त्यामुळे यांना आता ठेवून द्यायचं आहे आणि पुन्हा आदल्या दिवशी यांना उन्हामध्ये किंवा पंख्याखाली थोडंसं नॉर्मल पंख्याखाली सुकवायचं. तर आपण असं उन्हात एकदा टाकून घ्यावं आणि बघा बघू शकता जास्त काही खोरे झालेले नाही आहेत. आता छानपैकी सगळे papad सुकलेत आणि जवळजवळ 600 papad झालेले आहेत, बघू शकता. आणि हे सर्व papad बनायला आपल्याला जवळजवळ 600 रुपयाचा खर्च आला आहे. त्यामध्ये बघू शकता 3 किलो papad म्हणजे 600 papad तयार झालेला आहे, म्हणजे 1 रुपयाला एक papad आपल्याला पडला. तर बघू शकता आणि मार्केटपेक्षा पण किती मस्त असे papad बनवून तयार आहेत, जे खायला खूप मस्त लागतात. आता आपण हे वर्षभर स्टोअर करून ठेवू शकतो आणि कुठल्याही प्रकारचे खराबसुद्धा होत नाही. बघू शकता बऱ्यापैकी मीडियम तेल तापलं आहे आणि अगदी मस्त असे आपले papad झाले आणि किती छान फुलतात सुद्धा बघा. छानपैकी असे नितळून घेऊया. तर बघा आता आपण एक भाजून सुद्धा आहे, सगळ्या बाजून छानपैकी भाजायचं आहे. आणि तुम्ही बघाल जर आपण बाजारातून आणलेले जे papad असतात जर ते भाजायला गेलात तर लगेच करपतात सुद्धा आणि पूर्ण असं परफेक्ट भाजले जात नाही. आणि बघा किती मस्त असे भाजले गेलेत. तर बघा एवढ्या दिवसाच्या मेहनतीनंतर आपले मस्त की असे papad तयार झाले. बघू शकता हे तळलेले आहेत, किती असे कुरकुरीत आहेत, ते असेच भाजलेले आहेत. हे सगळ्यात हेल्दी असतात. बघू शकता अजून गरम आहेत म्हणून कुरकुरीत आवाज बघा किती मस्त असे papad झालेले आहेत. आणि तुम्हाला जर आणि असे घरच्या घरी बनवले आहेत ना तर खूप बरं वाटतं आणि हवे तेवढे पण खाऊ शकतो. बघा किती मस्त असे आपले papad तयार झालेले आहेत. आणि व्हिडिओ जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching video.